फॉरेन फंडिंगच्या नावाखाली फसवणूक;दोघांना सतरा लाखाचा चुना. सातारच्या संशयिताला बेड्या. भारतात व्यवसायासाठी परदेशातील कंपन्यांकडून फॉरेन फंडिंग कर्ज मिळवून देतो असे सांगून कोल्हापूर आणि शिराळा जिल्हा सांगली येथील दोघांना साताऱ्यातील एकाने सोळा लाख नव्वद हजार रुपयांचा चुना लावल्याचा गुन्हा सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला आहे. या प्रकरणी दिलीप अरविंद प्रभुणे वय वर्ष पंचावन्न, राहणार पारसनीस कॉलनी, शाहूनगर, सातारा याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याला न्यायालयाने दहा फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी कुशल साताप्पा कुकडे वय वर्ष तीस, राहणार आपटेनगर, कोल्हापूर यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी होती की फसवणुकीची घटना फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये घडली आहे. तक्रारदार कुशल कुकडे यांना राधानगरी येथे बांबू प्रोसेसिंग युनिट सुरू करण्यासाठी भांडवलाची गरज होती. ओळखीच्या माध्यमातून ते साताऱ्यातील दिलीप प्रभुणे याला अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भेटले. त्याने कुकडे यांच्या दोन व्यवसायासाठी दहा दहा याप्रमाणे वीस कोटी रुपयांचे दुबईतून कर्ज मिळवून देतो असे आश्वासन दिले. त्यासाठी कुकडे यांच्याकडून कंपनीची कागदपत्रे आणि इतर आवश्यक कागदपत्रे मागून घेतली. संबंधित कामाची प्रोसेसिंग फी म्हणून दिलीप प्रभुणे यांनी सहा लाख पंचवीस हजार रुपये आणि कर्ज मंजूर झाल्यानंतर सक्सेस फी म्हणून दहा लाख रुपये लागतील असे सांगितले. त्यानुसार कुकडे यांनी प्रभुणे याला दोन लाख पंचवीस हजार रुपयांची बँकेद्वारे एन एफ टी केली. यानंतर शर्ती अटीची ऑफर लेटर करार करून कर्जाची रक्कम मार्च दोन हजार चोवीस पर्यंत येईल असे सांगितले. यानंतर कुकडे हे पाठपुरावा करत होते. कर्जाची फाईल दुबई येथील टेबलवर आहे. ती फाईल काढण्यासाठी पुन्हा बावीस हजार रुपयांची मागणी केली. यानंतर संशयिताने भारतातील सेबी आणि आरबीआयच्या अधिकाऱ्यांकडून फाईल अडकली असल्याचे सांगून वेळोवेळी दोन लाख आणि कुरिअर चार्जेस लागतील असे सांगून सहा हजार पाचशे रुपये घेतले. इतर कारणे सांगूनही रोख रकमा घेतल्या. अशा प्रकारे वेळोवेळी बारा लाख नव्वद हजार रुपये घेतले. मात्र अखेरपर्यंत परदेशातील कर्ज म्हणजेच फॉरेन फंडिंग मिळाले नाही. यानंतर तक्रारदारांनी संशयिताकडे पाठपुरावा केला असता त्याने टाळाटाळ केल्याने अखेर फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले. दिलीप प्रभुणे यांनी बाजीराव ज्योती पाटील राहणार वाडी भागाई, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांचीही फसवणूक केली आहे. त्यांची चार लाख रुपयांची फसवणूक झाली असल्याचे तक्रारीमध्ये म्हटले आहे. कोण आहे हा दिलीप प्रभुणे पाहूयात. संशयित दिलीप प्रभुणे हा साताऱ्यातील शाहूनगर येथे वास्तव करत आहे. तो उच्च शिक्षित असून त्याचे प्रभुणे मॅनेजमेंट कन्सल्टन्सी कंपनी या नावाचे कार्यालय हे शाहूनगर येथे आहे. प्रभुणे याच्यावर आणखीन कुठे गुन्हे दाखल आहेत का त्याचा शोध पोलीस घेत आहेत. त्याने आणखीन काही जणांना फसवल्याची शक्यता असून सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील तक्रारदारांनी सातारा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी केलेले आहे.
पण आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.